मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. माजी नगरसेवक श्री. शशिकांत जाधव यांच्या हस्ते रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांचा सत्कार. प्रभाग क्रमांक दहाचे शशिकांत जाधव हे माजी नगरसेवक आहेत. शशिकांत जाधव हे कशा पद्धतीने निवडणुकीत निवडून येतात हे गणित अजूनही कोणाला समजलेले नाही. मात्र शशिकांत जाधव यांच्या विरुद्ध निवडणुकीत त्यांना लढत देण्यासाठी समाधान देवरे हेही तयारी करीत आहेत, अशी चर्चा प्रभाग क्रमांक दहामध्ये चौका चौकात सर्रासपणे रंगत असते. शशिकांत जाधव विरुद्ध समाधान देवरे अशी लढत झाल्यास मराठा समाज विरुद्ध मराठा समाज अशी लढत होऊ शकते. प्रभाग क्रमांक दहामधील कोणतेही राजकीय गणिते शशिकांत जाधव यांच्या अवतीभोवती फिरतात. त्याचे मुख्य कारण म्हणजे कोणत्याही इच्छुक उमेदवाराला पक्ष बदलायचा असेल किंवा एखाद्याला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर चर्चा सर्वप्रथम ही शशिकांत जाधव यांच्याच नावाची होत असते. भविष्यात शशिकांत जाधव आणि समाधान देवरे हे एका पॅनलमध्ये सुद्धा लढू शकतात हे सत्य नाकारता येत नाही. राजकारणात काहीही होऊ शकते. मात्र शशिकांत जाधव यांचे प्रभागातील वर्चस्व कमी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे हेही सक्षमपणे नागरिकांच्या मते मानले जातात. सामाजिक कार्य काय असते हे समाधान देवरे यांनी आपल्या विविध उपक्रमातून, कार्यक्रमातून गेल्या पाच वर्षामध्ये नागरिकांना दाखवून दिले आहे. राजकारणात काय होऊ शकते हे कोणीच सांगू शकत नाही. कोण कोणत्या पक्षात जाऊ शकते हेही सांगू शकत नाही आणि कोण कोणाला निवडणुकीत चितपट करू शकेल हेही सांगू शकत नाही. हे सर्व सांगण्याचे कारण म्हणजे प्रभागामध्ये शशिकांत जाधव विरुद्ध समाधान देवरे अशी लढत नागरिकांनी ठरवलेली आहे. शशिकांत जाधव आणि समाधान देवरे यांच्याविषयी सांगण्याचे कारण म्हणजे जाधव संकुल येथील गणपती मंदिरामध्ये सप्ताह समारोह प्रसंगी माजी नगरसेवक श्री. शशिकांत जाधव यांच्या हस्ते श्री समाधान देवरे यांचा सत्कार करण्यात आला.
फोटो पाठवून द्या भाऊ वर. घेतला घेतला ताब्यात, आता कॅमेऱ्यात घेतला. घ्या घ्या, ड्युटी झाली, आता पाठवा. टाळ्या वाजवा.
हा सत्कार होताच प्रमुख पाहुणे आणि उपस्थित नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात हशा पेटला. याचे मुख्य कारण म्हणजे शशिकांत जाधव विरुद्ध समाधान देवरे अशी लढत नागरिकांच्या मनात आहे. हा सत्कार झालाच कसा, असा प्रश्न उपस्थित नागरिकांना पडला होता. या सत्कार समारंभाप्रसंगी माजी नगरसेवक व सातपूरचे माजी प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब जाधव, भाजपाच्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सामाजिक कार्यकर्ते सी ए मनोज तांबे, भाजपाच्या मंडल उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, माजी नगरसेविका सौ रेखाताई नंदुशेठ जाधव, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा व माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे तसेच विविध पक्षांच्या राजकीय सामाजिक नेत्यांसमोर हा सत्कार समारंभ संपन्न झाला. त्यामुळे खऱ्या अर्थाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये शशिकांत जाधव यांच्याविरुद्ध समाधान देवरे अशी लढत होती का, हे पाहणे औत्सुक्याचे असणार आहे. येणाऱ्या काळात राजकीय गणिते बदलू शकतात, पक्षबदल होऊ शकतात. मात्र सध्या तरी या सत्कारामुळे प्रभाग क्रमांक दहामध्ये विविध चर्चा रंगल्या आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.